नाशिक शहरात शिवजयंती उत्सवाच्या अनुषंगाने अवैध शस्त्र बाळगणाऱ्या इसमावर लक्ष ठेवून कारवाई करण्याबाबत पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी गुंडाविरोधी पथकाला कारवाईच्या सूचना दिल्या होत्या. त्याच अनुषंगाने दिनांक 6 फेब्रुवारी रोजी गुंडाविरोधी पथकाने इसम नामे मिलिंद भालेराव हा त्याच्या ताब्यातील चारचाकी वाहनांमध्ये हत्यार घेऊन फिरत असून तो रात्री रेणुका सोसायटी, वडाळा नाका, नाशिक येथे येणार आहे अशी खात्रीलायक बातमी मिळाली होती. त्यावरून सदरची माहिती गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी अधिकारी ज्ञानेश्वर मोहिते यांना देऊन त्यांच्या सूचनेप्रमाणे गुंडाविरोधी पथकाने रेणुका सोसायटी, वडाळा नाका, नाशिक परिसरात सापळा रचला असता 6 फेब्रुवारी रोजी 11 वाजेच्या दरम्यान इसम नामे दुल्ली उर्फ मिलिंद मनोहर भालेराव, राहणार नागसेन नगर, वडाळा नाका, नाशिक हा त्याच्या ताब्यातील महिंद्रा कंपनीची लॉगन कार क्रमांक MH 04 DR 0065 सह मिळून आल्याने त्याच्या वाहनात एक देशी बनावटीचे पिस्तल, दोन जिवंत काडतुसे, एक लोखंडी कोयता, चॉपर असे एकूण 2,43,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करून सदर इसमाविरुद्ध भारतीय हत्यार कायद्याप्रमाणे पोलीस आयुक्त यांच्या विनापरवाना अग्निशामक बाळगण्याचे व मनाई आदेशाचे उल्लंघन केले म्हणून पुढील कारवाईसाठी मुंबनाका पोलीस ठाण्याच्या ताब्यात देऊन गुन्हा दाखल केला आहे. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या आदेशाने गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस उपनिरीक्षक दिलीप सगळे, विजय सूर्यवंशी, सुनील आडके, प्रदीप ठाकरे, भूषण सोनोने, राजेश राठोड, गणेश भागवत, अक्षय गांगुर्डे, अशोक आगाव, प्रवीण चव्हाण, सुनीता कवडे यांनी संयुक्तरित्या उत्कृष्ट कामगिरी पार पाडली आहे. लोकशास्त्र न्यूजसाठी बंटी आडाव, नाशिक.